शिर्डी नगरपरिषद आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा नुकताच जाहीर करण्यात आला असून या आराखड्यानुसार शिर्डी नगर परिषदेसाठी अकरा प्रभागांमधून तेवीस सदस्य निवडले जाणार आहेत. यातील प्रभाग क्रमांक चार मधून निवडणुकीत सहभागी होण्याची शक्यता असलेले संभाव्य उमेदवार पुढीलप्रमाणे: अभय दत्तात्रय शेळके, दादाभाऊ हरिभाऊ गोंदकर, महेंद्र गणपतराव शेळके, नानासाहेब सोन्याबापू काटकर, ठकाजी भीम चिमाजी काटकर, विजय आप्पासाहेब कोते, अमित कैलासराव शेळके, सोमनाथ विष्णू कोते, संपत भाऊसाहेब जाधव, सचिन उत्तम काटकर, साहेबराव भाऊराव काटकर, बाळासाहेब रामचंद्र काटकर, समाधान प्रकाश बनकर, आदित्य कमलाकर कोते, डॉक्टर स्वप्नील राजेंद्र वाघ आणि सौ सिंधुताई नानासाहेब काटकर, सौ वृषाली सचिन काटकर, अजित रमेश जगताप. प्रभाग क्रमांक पाचची यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.